नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आणि धमाकेदार असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, सुरुवातीला त्यांनी दाखवलं आहे अंजली अनिता ताईंना सांगते की ताई, चांदीची ताटी ठेवली आहे तेवढी घासून द्या, नैवेद्यासाठी लागेल. आणि तेवढ्यात मामा म्हणतात की सरस्वती यंत्र तयार. मामा म्हणतात की आता याची पूजा करा. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो वल्लरी मामीही तिथे येते. अंजली म्हणते की मामा आकाश कुठे राहिला रे, अजून अजून आलात का नाही, त्याला फोन करून विचार तर. आणि वल्लरी मामी म्हणते की अंजली पाच फळं आहेत ना बरोबर? अंजली म्हणते हो. इकडे मामा आकाशला फोन लावतात आणि म्हणतात की दिवसभरात येणार आहेत ना फुलं घेऊन, की शेती करायला गेलाय झेंडूची. आणि तिकडनं आकाश काहीतरी बोलतो आणि हे म्हणतात की अरे हो, पण इतका वेळ, लवकर ये. अंजली म्हणती काय रे मामा, कसं बोलतोस त्याच्याशी, लहान आहेत का तो आता? अंजली म्हणती की पुढच्या दसऱ्याच्या पूजेला त्याची बायको पण असेल इथे. आणि मामा अंजली हसतात. आणि तेवढ्यात प्रेक्षकांना मामी म्हणते की अंजली ते मी ठरवेन. मामी म्हणते की बळजबरीच्या सुनबाई तर आहेत घरात, त्यात आता आणखीन घाईच्या सुनबाई नको. हम्म. आणि तेवढ्यात मामा म्हणतात की अप्रतिम वाईट विनोद होता. आणि मामा असं बोलल्यानंतर अंजलीच्या हातनं ते पाच फळं घेतात आणि देवी आई समोर मांडतात. तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि तेवढ्यात अंजली म्हणते की काय रे, चेहरा का असा दिसतोय? अंजली म्हणते की आज दसरा आहे, चांगल्यावर वाईटाचा विजय मिळवण्याचा दिवस आहे. आणि आक-, अर्णव मामांकडे बघून म्हणतो की हो, तो विजय तर मिळवायचाच आहे. आणि मामा हे तिकडे मान डोलवतात हं प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो इकडे मामीला तर काही कळत नाही, पण ती त्यांच्याकडे पूर्ण लक्ष ठेवून असते हं. तेवढ्यात तिकडनं ईश्वरी चहा घेऊन येते आणि म्हणते की द्या चहा द्या सगळ्यांना. तेवढ्यात मामा म्हणतात हो हो हो, चहा हवाच होता, काय दसऱ्याची कामं करून खूप दमायला झालं होतं. आणि तेवढ्यात वल्लरी मामी म्हणते की ओ, माझ्या आकाशला उगाचच बोललात ना, एवढीशी पाठीभर सरस्वती काय काढली तर त्यांनी दमायला झालं तुम्हाला, काय बोलताय. आणि तेवढ्यात मामा काही बोलणार, अंजली म्हणते जाऊ दे ग मामी. आणि प्रेक्षकांनो अंजली म्हणती ह्या दोघांकडे बघून अर्णव आणि ईश्वरीकडे, काय आज तुम्हा जोड नवीन जोडप्यांचा दसऱ्याचा पहिला दसरा आहे, दोघं गप्प गप्प का आहेत? आणि ईश्वरी अर्णवकडे बघून म्हणते ताईंना की ताई तसं काही नाहीये. तेवढ्यात मामी म्हणते की भांडणं झालेत की काय? आणि प्रेक्षकांनो खरंच आहे, अर्णवचा आणि ईश्वरीचा चेहरा थोडासा नाराजच आहे. आणि मामा म्हणतात की तुझी इच्छा आहे का त्यांनी भांडावं असं? आणि अंजली म्हणती चिंटू ईश्वरी काय जरा आनंद दिसू द्या चेहऱ्यावर. अर्णव म्हणतो ताई आता मी माझ्या फोनवर लिहून घेतो की मी हॅप्पी आहे. यावरून ईश्वरी हसते, मामीही हसते प्रेक्षकांनो, आणि मामाही हसतात. आणि प्रेक्षकांनो मामा म्हणतात बरोबर ते जाऊ दे, अंजली, जावई बापू कुठे आहेत? आणि प्रेक्षकांनो, त्या राजेशचं नाव काढलं की इकडे अर्णव आणि चेहऱ्याला चेहऱ्यावर मात्र निराशा दिसते हं. आणि अंजली म्हणती, अरे ते रूममध्ये आराम करतायत, खूप दगदग झाली रे त्यांना. आणि अर्णव ईश्वरी इकडे बघतो, दोघं एकमेकांकडे बघता आणि अर्णव म्हणतो की ताई, आजी पोहोचलीत का कोल्हापूरला? अंजली म्हणते की हो आई कोल्हापूरच्या देवीला पोहोचलीत पण आणि दर्शनही झालं. मामा म्हणतात की दरवर्षी कोल्हापूरला आई देवीच्या दर्शनाला जातेच, तिचा हा कार्यक्रम फिक्स आहे. आणि अंजली म्हणते प्रेक्षकांनो, बरं आता पूजा मांडली आहेत, नवीन जोडप्यांनी आता पूजा करून घ्या. आणि प्रेक्षकांनो, इकडे आता ईश्वरी जिथे सगळं मांडलेलं असतं त्याची पूजा करते. अर्णवचा लॅपटॉप असो, फाईल असो, गणपती आहेत, देवीची मूर्ती आहेत, या सगळ्यांना हळदी कुंकू लावून, फुलं वाहून आणि सोनं देऊन ती सगळ्या देवांची पूजा करते. आणि अर्णव मात्र ईश्वरीकडे बघत असतो. तेवढ्यात प्रेक्षकांनो तेवढ्यात प्रेक्षकांनो ईश्वरी नमस्कार करताना दिसते आणि तिला ते आठवतं की राकेश म्हणतो की आजच्या काळात विजय हा रावणाचाच होणार आहे. आणि ईश्वरी म्हणते की वाईटाचा विनाश होऊ दे एवढं एकच मागणं आहे. आणि अर्णव तिच्याकडे बघतही असतो आणि तिचं ऐकतही असतो. आणि मग ईश्वरी त्याच्याकडे बघते आणि त्याला खुणवते की हात जोड ब हात जोडून घे देवासमोर, असं ती म्हणत असते. आणि अर्णव पण हो म्हणतो आणि मामा हे बघतच असतात. आणि मामा म्हणतात, हम्म, आता खऱ्या अर्थाने संसार सुरू झालाय, बायकोच्या खाणाखुणा कळायला लागलाय अर्णवला. आणि तेवढ्यात अंजली म्हणते प्रेक्षकांनो की बायको म्हणजे श्रीशक्ती आणि आज सण पण श्रीशक्तीचाच आहे. आणि तेवढ्यात अर्णव अर्णव ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर, तुझ्यातली शक्ती तू कोणालाही फाईट करू शकतेस, हे विसरू नकोस. आणि अर्णवला ईश्वरीला काय सांगायचंय हे मात्र ईश्वरीला कळालेलं असतं प्रेक्षकांकडून, आपल्यालाही कळायला कळालेलं आहे की नक्की अर्णवलाही काय म्हणायचं आहे ते. आणि प्रेक्षकांनो, इकडे मात्र ईश्वरी नैवेद्यासाठी जिलेबी काढत असते आणि तेवढ्यात तिथे अंजली येते आणि म्हणते, आहा हा, काय सुगंध दरवळतोय. आणि अंजली म्हणते की तुझ्या हातच्या जिलब्या खाऊन फक्त आम्ही नाही देवसुद्धा प्रसन्न होणार आहे. आणि ईश्वरी पण स्माईल देते छान अशी गोड आणि म्हणते की सगळ्यांना आवडेल, आवडायला हव्यात एवढीच इच्छा आहेत. आणि प्रेक्षकांनो, तिकडे मात्र राजेश या सगळ्यांच्या गोष्टी ऐकत असतो आणि तेवढ्यात म्हणतो की आवड आवडणारच ईश्वरी, आणि नंतर म्हणतो की जी. आणि प्रेक्षकांनो, हा राजेश बोलला तेवढ्यात ईश्वरीचा चेहरा मात्र पडलेला आहे. आणि हा राजेश अंजली जवळ येतो आणि म्हणतो की अहो का नाही आवडणार. हा राजेश म्हणतो की केवढं ऐकलंय मी तुमच्या सुगरणपणाबद्दल. आणि तो राजेश म्हणतो की शेवटी आज तो दिवस आलाच चाखून बघायचा. ईश्वरी मात्र तिथे कम्फर्ट फील करतच नाही प्रेक्षकांनो, तिचा चेहरा आपल्याला दिसतोच की काय ती सांगत आहे. आणि तेवढ्यात तो राजेश म्हणतो की तुमच्या हातची जिलबी. आणि प्रेक्षकांनो, अंजलीला मात्र ह्या सगळ्यात काहीच संबंध नसतो. ती बिचारी त्यांच्या बोलण्याचा आनंद घेत असते. आणि हा राजेश म्हणतो की इंदोरी जिलेबी. आणि हा राजेश म्हणतो की नशिबात आहेतच माझ्या. आणि म्हणतो हो की नाही ग अंजली? आणि अंजली म्हणते हो हो, काही प्रश्नच नाही. आता ईश्वरी इथे राहायला आली म्हटल्यावर तिच्या हातचं छान छान काय काय मिळणार आपल्याला खायला. आणि राजेश म्हणतो की ईश्वरीजी मिळेल ना मला जिलेबी? आणि अंजली म्हणते हो हो मिळेल ना, फक्त थोडा पेशन्स ठेवायला लागेल तुम्हाला. आणि म्हणतो की अहो पेशन्सच तर ठेवला आहे राणे सरकार, खूप पेशन्स. आणि तो ईश्वरीकडे बघून म्हणत असतो प्रेक्षकांनो. आणि ती म्हणते की तिला काहीतरी आठवतं आणि म्हणते की ब अनिता ताई, आणि ती त्या अनिता ताईंशी बोलायला जाते. इकडे हा राजेश मात्र त्या संधीचा फायदा घेतो आणि तिच्या मागे उभा राहून म्हणतो तिच्या कानाजवळ की वा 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 गरमागरम जिलेबी. पण इकडे प्रेक्षकांना ईश्वरी खूप घाबरलेली असते, तिला कळतच नाही की काय करावं ते. आणि म्हणतो की खायला आवडेल मला. तेवढ्यात अंजली आवाज देणार आणि हा राजेश मागे म्हणतो आणि म्हणतो अंजली काय जिलेब्या बनवल्या आहेत यांनी. आणि तो एक घालणार. तेवढ्यात अंजली म्हणते की अहो देवाला नैवेद्य दाखवायचा आहे मग आपण खायचं. आणि अंजली म्हणते की ईश्वरी थोड्या जिलेब्या प्लेटमध्ये काढून दे ना. ईश्वरी म्हणते हो. आणि हा राजेश म्हणतो की हे घ्या प्लेट. आणि हा राजेश म्हणतो की इतक्या सुंदर जिलेब्या मी फक्त तुझ्या हातनं खाणार आहे. आणि इकडे अंजली बघते आणि हा राकेश म्हणतो म्हणजे आणखीन गोड लागतील ना. आणि अंजली म्हणते थोडी लाजते आणि म्हणते काय हो तुम्ही पण. आणि ईश्वरी इकडे अंजलीला प्लेटमध्ये जिलेब्या काढून देते. अंजली म्हणते thank you. आणि अनिता ताईंना आवाज देते, त्यांना म्हणते की येताना चला. आणि ह्या राजेशला तेच पाहिजे होता आणि तो म्हणतो की एकांत मिळाला, पण तोही किचनमध्ये. आणि प्रेक्षकांनो इकडे नम्रताचा सीन दाखवलेला आहे. नम्रताला कोणाच तरी फोन येतो आणि तिचा चेहरा खूप प्रसन्न दिसतो, कारण माहीत आहे तो कोणाचा फोन आहे. ती उचलते आणि म्हणते की हॅलो, आणि म्हणते आकाश सर. आणि आकाश तिकडनं म्हणतो की हॅपी दसरा. ही पण म्हणते तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. नमू म्हणते की सर मला वाटलं नव्हतं की तुमचा कॉल येईल असं. आणि तिकडे आकाश म्हणतो की का वाटलं नव्हतं? आणि आकाश म्हणतो मी तर आधीच सांगितलंय, रिलेटिव्ह आहोत ना आपण, नातं आहे आपलं म्हणून केला. आणि हा आकाश ना प्रेक्षकांना इतका फ्लर्ट करतो ना नम्रता सोबत की बस बघा तुम्हाला मज्जा येणार आहे. आणि इकडे नमू म्हणती हो का? आकाश म्हणतो हो. नमू हसते आणि नंतर म्हणते की सर घरातले बाकी सगळे ठीक आहेत ना? नमू म्हणते आणि आमची इशू इशू बरी आहेत ना?
आकाश म्हणतो हो तुमची इशू आता आमची इशू झाली आहे आणि इशू खूप मजेत आहे तिथे. आणि नमू म्हणते की सर खरंच खूप छान वाटलं हं हे ऐकून. आकाश म्हणतो की ईश्वरी ते छान ॲडजस्ट झाली आहे आणि दादा किती केअरिंग आहे हे माहिती आहे ना मला. ईश्वरीला त्रास होईल असं दादा काहीच करत नाही आणि त्यांनी नेहमी ईश्वरीचा विचार केला आहे स्वतःच्या आधी. आणि आकाश म्हणतो की मी हे आजचं सांगत नाही आहे, लग्नाच्या आधीपासूनच सांगतोय. आणि प्रेक्षकांना इकडे नमो मात्र त्याचं ऐकतच असते आणि तेवढ्यात आकाश म्हणतो काय झालं, कसला विचार करते? आणि नमो म्हणते अहो विचार नाही, पण मला उगीचच इशूची काळजी वाटते, बाकी काही नाही. आकाश म्हणतो की डोंट वरी नम्रता, ईश्वरी वहिनी आहे माझी. आणि म्हणतो की कुठलंही नातं मी लाईटली घेत नाही. आणि म्हणतो की हे कळेल तुलाही. आणि आकाश म्हणतो की काय झालं, काही बोलायचं नाही आहेत का? आणि नमू म्हणते की हो सध्या तरी नाही. आणि आकाश म्हणतो की I will wait. पण आकाश म्हणतो की जास्त वाट बघायला लावू नको हं, जे काही ठरतंय ते लवकर कळव. इकडे नम्रता म्हणते सांगते, ठरलं की सांगते. आणि म्हणते की हम्म बाय. आणि आकाश म्हणतो इकडे फोन ठेवल्यानंतर लाजली वाटतं, वेट ग्रेट वा आकाशजी गाडी चल पडी आपकी. प्रेक्षकांनो त्याला फार आनंद झालेला असतो. आणि प्रेक्षकांनो इकडे परत ईश्वरी आणि त्या राकेशचा सीन दाखवलेला आहे. तो राकेश म्हणतो की या हिंदोरी जिलेबीसाठी मी काय काय करू शकतो याची कल्पना नाही आहेत माझ्या बावळट बायकोला. आणि म्हणतो की ए ईश्वरी मी काय म्हणतो, मला तर आज दसऱ्याचं सोनं सुद्धा नको, ही जिलेबीच माझ्यासाठी सोन्यासारखी आहे, एकदम चोवीस कॅरेट. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी तर फार घाबरलेली असते, तिला माहिती साधं ती ओरडूही शकत नाही आणि काहीच नाही, म्हणून या संधीचा फायदा त्याने राकेशने घेतलाय. तो राकेश म्हणतो ए मिस ए ईश्वरी जिलेबी भरव ना मला. आणि ईश्वरी त्याच्याकडे बघते. हा म्हणतो की हो लग्न होणार होतं ना आपलं, आणि लग्नात पहिल्या घासाचा मान नवऱ्याचाच असतो हो ना. आणि हा राजेश म्हणतो काय ग कसला विचार करतीये, भरव ना जिलेबी तुझ्या नाजूक हाताने. आणि ईश्वरी चिडते आणि म्हणते की हे हे असलं वागणं आहेत ना बंद कर, आणि मग याच नाजूक हाताने तुझं थोबाड फोडेन. आणि हा राकेश म्हणतो हा याला काय अर्थ आहे, मी एवढं प्रेमानं बोलतोय तुझ्याशी आणि तू काय या मारामारीच्या गोष्टी करतेस, हा चल भरव भरू पटकन, चल चल भरव जिलबी भरव. ईश्वरी म्हणते की निघा इथून. राकेश म्हणतो की नाही, तुझ्या हातून जिलेबी खाल्ल्याशिवाय मी इथून जाणारच नाही, भरव. ईश्वरी चिडते आणि म्हणते माणूस आहे का काय, जनावर आहेस तू जनावर. आणि इकडे तिकडे बघतो आणि तिला खाऊ करतो आणि ईश्वरी खूपच घाबरून जाते. आणि तो राजेश म्हणतो ते तर मी आहेच ग, आणि या जनावराला एक खास जिलेबी भरव ना प्लीज प्लीज. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात अंजली ईश्वरीला आवाज देते ईश्वरी, आणि तेवढ्यात म्हणते की हो हो ताई आलेच. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी तिथनं निघून जाते. आणि हा राजेश म्हणतो बावळट बायको. आणि हा राजेश म्हणतो की आज वाचलीयेस. आणि ती जिलेबी हातात घेऊन म्हणतो की ही जिलेबी तुझ्या हातनं खायला वेळ नाही लागणार मला. घरात आलोय तुझ्या, आता तुझ्या रूममध्ये यायला फार वेळ नाही लागणार मला. आणि प्रेक्षकांनो, तो तिथेच जिलेबी खाऊन घेतो आणि म्हणजे चेहरा असं छान करतो, म्हणजे जिलेबी छान झाली असं. प्रेक्षकांनो, इथे सगळ्यांना ती जिलेबी दिलेली असते. मामा म्हणतात वा वा, खरंच खूप छान झाली जिलेबी. आणि प्रेक्षकांनो, एक गोष्ट सांगू का, मामीलाही जिलेबी आवडलेली दिसते हं. अंजली म्हणते खरंच खूप छान झाली जिलेबी, किती मनापासनं बनवली आहेत ग. आणि अंजली म्हणते बरं मी आता म्हणू शकतेस ना की तू या घरात खुश आहेस. आणि प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी त्याच्याकडे बघून हो मान डोलवते. आणि अंजली म्हणते की चिंटू जिलेबी खाऊन बघ. आणि मामा म्हणतात खरं जिलेबी खाऊन बघ, जिलेबी खाऊन बघितलीस का तुला पुन्हा एकदा पटेल की तुझी बायको किती सुगरण आहे ते. आणि मामा म्हणतात का आणि हे तुझं ते डाएट वगैरे बाजूला ठेव. अंजली म्हणते की एक तरी खाऊन बघ. अंजली म्हणते की एकावर थांबणारच नाही तू, इतकी सुंदर झाली. प्रेक्षकांना मला तरी वाटतं की अर्णव ईश्वरीची वाट बघतोय की तिने म्हणावं की मी तू मी ईश जिलेबी खा असं असं तरी मला वाटतंय प्रेक्षकांनो. आणि अंजली म्हणते अरे कसला विचार करतोय, खा. मामा म्हणतात की किती जिलेब्या खायचा याचा विचार करतोय तो. अंजली म्हणते मला नाही वाटत तो एकापेक्षा जास्त जिलेबी खाईल. आणि अंजली म्हणते नाही, कॅलरी कॉन्शियस माणूस आहेत ना. इकडे मामा म्हणतात लागली पैज, आज तो गोड खातो. आणि प्रेक्षकांना इकडे अर्णव ईश्वरीला काहीतरी खुणवतो आणि ईश्वरी नाही नाही म्हणते. आणि इकडे मामा म्हणतात की एकच जिलेबी खाऊन थांबणार नाही तो, जिलेब्या खाणार. आणि त्याने जिलेब्या खाल्ल्या की माझ्याकडून तुला पाच हजार रुपये. आणि अंजली म्हणते की डन, आणि नाही खाल्ल्या तर मी देणार तुला पाच हजार रुपये. आणि मामा म्हणतात की ईश्वरी आग्रह कर ना, आग्रह कर, अगं पाच हजार रुपये हरेल ग मी, कर ना आग्रह. आणि मामा म्हणतात की सकाळपासून आज तुझं सगळं ऐकतोय तो. आणि प्रेक्षकांना यांना तेच, त्याला पण तेच हवं असतं की तिने आग्रह करावा म्हणून. आणि मामा म्हणतात कर ना कर ना आग्रह कर. अंजली हसते हा प्रेक्षकांनो. आणि हा अर्णव ईश्वरीकडे बघून म्हणतो की नको मामा, it's okay, my diet cannot go for atoss. आणि हे ऐकून मामीला आनंद होतो. आणि अर्णव म्हणतो तसंही मी सिंदूरने जिलेब्या बनवल्या आहेत तर मी काय खात बसू. अर्णव म्हणतो खाल्ल्या आहेत मी तिच्या हातच्या जिलेब्या, नथिंग ग्रेट. तेवढ्यात ईश्वरी म्हणती हो का, नाही नाही सर, तुम्हाला कसं कळणार जिलेबीची चव, खरे खवय्ये तर आमच्या इंदोरमध्ये असतात. अर्णव म्हणतो हो का.
आणि ईश्वरी म्हणते हम्म. अर्णव म्हणतो ताई तू तिला सांगितलं नाहीस, आपण पण इंदोरचेच आहोत ते. ईश्वरी म्हणते की माहित आहे मला. ती म्हणते की माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, खरा कदरदार माणूस जिलेबीला कधी नाही म्हणणारच नाही. आणि प्रेक्षकांनो मामा आणि अंजली मजा घेतात आणि मामा वल्लरीला म्हणतात की जिलेबी खा, आणि वल्लरी म्हणते नाही नाही नको. आणि अर्णव म्हणतो की ओके I accept, आपके हाथ की जिलेबी की बात ही कुछ और है. आणि मामा म्हणतात की वा वा क्या बात है क्या बात है, मानलं राव. अंजली म्हणते की वा वा वा, आता आता हा तयार झाला आहेत ना, तू आता तुझ्या हाताने भरव त्याला. ईश्वरी म्हणते की मी भरवू? अंजली म्हणते की हो. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी थोडी ऑकवर्ड फील करते आणि अर्णवकडे बघते. अंजली म्हणते की अगं लग्नानंतरचा तुमचा हा पहिला सण आहे, भरव. अर्णव म्हणतो की ताई नको, मी खाईल माझ्या हाताने. आणि अर्णवला बहुतेक ते आठवलेलं दिसतंय की जे पहिल्या वेळेस तिच्या आईच्या घरी गेलेले असताना ईश्वरीने काय खाऊ खाऊ घातलं होतं, म्हणून अर्णव म्हणत होता की मिरची जिलेबी गोड असेल ना. आणि प्रेक्षकांनो हा काय प्रकार घरात कुणालाच माहीत नसतो, अर्णव आणि ईश्वरीलाच माहीत असतो. म्हणून अर्णव म्हणतो ईश्वरीकडे बघून हम्म. आणि प्रेक्षकांनो अर्णव असं बोलल्यानंतर तेवढ्या तिथे राजेश येतो आणि म्हणतो की अरे वा, आणि म्हणतो की जेवणाचा कार्यक्रम सुरू आहेत वाटतं. पण हे प्रेक्षकांनो ईश्वरी, अर्णव आणि मामाला हा काय आवडलेलं नसतं, पण अंजलीसाठी ते ॲक्सेप्ट करून घेतात जावयाला आणि हसतात. आणि अंजली म्हणते की हे पण आलेत. आणि तो राजेश ईश्वरीकडे बघून म्हणतो की जिलेबी. आणि ईश्वरी लगेच म्हणते की मी भरवते जिलेबी. आणि प्रेक्षकांनो ती राकेश राजेशकडे बघते आणि तिला आठ आठवतं की राजेश म्हणतो की पहिल्या घासाचा मान या नवऱ्याचाच आहेत ना. आणि प्रेक्षकांनो इकडे ईश्वरी मात्र अर्णवला जिलेबी भरवत असते, तिकडे ह्या राजेशचा जीव खालीवर खालीवर होत असतो. आणि प्रेक्षकांनो इकडे ईश्वरीने अर्णवला जिलेबी भरवलेली असते आणि हा राजेश इकडे मात्र संतापतो आणि मामा त्या रा राकेश राजेशकडे बघतो. इकडे मामीचं लक्ष सगळ्यांकडे असतं. आणि प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो की ईश्वरीला मला ना आणखीन एक जिलेबी भरव. इकडे मामी बी शॉकमध्ये असते आणि अंजली म्हणते आणखीन एक जिलेबी. अर्णव म्हणतो की हा आता जिलेबी चांगली झाली तर काय प्रॉब्लेम आहे. आणि मामा म्हणतात का आणखीन एक जिलेबी, चला मी पैन जिंकलेलो आहे, चल पाच हजार रुपये काढ, अंजलीला म्हणतात. अंजली म्हणते घे ना जिलेबी घे. मामा म्हणतात जिलेबी, आणि सगळेजण हसायला लागतात. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी परत अर्णवला जिलेबी भरवते. इकडे मात्र त्या राजेशचा तडफडा होत असतो आणि हे अर्णवने मुद्दाम केलेलं असतं. आणि प्रेक्षकांनो त्याच्या होटांना ते जिलेबीचं काही लागलेलं असतं आणि ईश्वरी त्याला खुणवते की असं असं, आणि हा राजेश सगळं बघत असतो आणि ते अर्णवला काही कळत नाही. मग शेवटी ईश्वरीच ते त्याच्या होटांवरचं काढते आणि हे राजेश बघतच असतो. आणि अर्णव परत म्हणतो की अजून एक जिलेबी भरव.
इकडे मामा म्हणतात की वा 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 वा, आणि इकडे अंजलीचा हसू मात्र थांबत नाही. मामा म्हणतात की याचं पोट मात्र आता जिलेबीनेच भरणार आहेत वाटतं. आणि अंजली राजेशकडे बघते आणि म्हणते की अरे मी यांना काहीच वाढलं नाहीत बघ. आणि प्रेक्षकांनो, ही ईश्वरी परत अर्णवला जिलेबी भरवते आणि ह्या दोघांचं आपलं चालू द्या असं अंजली म्हणते आणि राजेशला वाढायला घेते. आणि प्रेक्षकांनो, हे दोघे एकमेकांकडे बघतच या मालिकेचा एपिसोड इथे संपतो. आणि आजची मालिका कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पण आता प्रोमो बघून जाऊयात की प्रोमोमध्ये काय दाखवलेले आहेत. आता ईश्वरी अर्णवला सोनं देते आणि म्हणते की सोनं घ्या. आणि त्यानंतर राजेश ईश्वरीला सोनं देतो, ईश्वरी ते घेते आणि ईश्वरी राजेशला सोनं देते. सोनं घेताच हा राजेश ईश्वरीचे दोन्ही हात पकडून घेतो आणि प्रेक्षकांनो, तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि म्हणतो की कोणाचा हात धरल्यावर तो सोडायचा असतो. आणि प्रेक्षकांनो, असं अर्णव म्हटल्यानंतर या मालिकेचा प्रोमोही इथे संपतो. तुम्हाला आजची मालिका आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा आणि रिव्ह्यू I आवडला असेल तर रिव्ह्यूला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू असेच इंटरेस्टिंग रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.